नसतील युवा क्रिकेट क्लब बेंबळा यांच्या वतीने आज इथे सामन्याचं जे उद्घाटन संपन्न झालेलं आहे. आपल्या युवकांमध्ये, आपल्या गावातील पोरांमध्ये जे कलागुण आहे त्याच्या विकसित व्हावे त्यासाठी आम्ही हा पुढाकार घेऊन गावकऱ्याच्या वतीने या युवकांनी इथे या सामन्याचे आयोजित केलेले आहेत. आणि ग्राउंडचा विषय जो आहे तर आम्ही जे इथं बोर्ड लावले आहे त्याच्यावरच पहिलं वाक्य टाकले आहे की गावकऱ्यांच्या सहकार्याने घडते या गावा म्हणजे युवकांचे भविष्य, म्हणजे या सर्व गावकऱ्याच्या साथीने आणि जेणेकरून भविष्यामध्ये आपल्या स्पोर्टमध्ये आपली मुले पुढे गेली पाहिजेत. ते आपल्या आंतरराष्ट्रीय ठिकाणी असं रनिंग असेल, बॅडमिंटन असतील, कबड्डी असतील, क्रिकेट असेल, असे त्या खेळामधून ते पुढे गेले पाहिजे या उद्देशाने सर्व गावकरी मिळून आणि एकमेकाला साथ देऊन सर्वांनी एकजूट होऊन हे आम्ही या ग्राउंडसाठी इथे काम करत आहेत आणि लोकसहभागातून याला पूर्णत्वास नेण्याचे आमचे प्रयत्न सुरू आहेत. काही काम बाकी आहेत, काही काम झाले आहेत. ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या ग्राउंडचं सुद्धा काम सर्वांच्या सहकार्यानेच होईल. आणि आज इथे या क्रीडा युवक म्हणजे क्रीडा याच्या क्रिकेट सामन्याचे इथे उद्घाटन संपन्न झालेले आहेत आणि या सर्वांना माझ्या शुभेच्छा.